Babya, Babdya, बाहेर जायचं होय रे? Babdya, बाहेर जायचं होय? कुठं जायचं बाहेर? बघ ह्याला ह्याचे वेगळं असते. कुठं जायचं बाब्या? हे कुठं जायचंय बाहेर? कुठं जायचंय? ते बघ बघ काय मंजूळ. बाहेर जायचं असले की बारीक आवाज काढतो. Babdya, जायचं बाहेर आपल्याला कधी? आत्ता जायचं का? ए खोडे नको कर त्याला. खाली जायचं का इथंच जायचं? खाली. बरं चला जाऊ मग, मला आवरू दे, जाऊ आपण. हा हा आवरू दे ना मग. आवरूत जाऊ. तो दरवाजापाशीच जाऊन बसलाय तो हिरो आपला येऊ. ए खोडे नको करू त्याला, चिडतंय ती. जाऊ आपण, जाऊ. हां जाऊ. चला चला जाऊ. <laughs> ए हिरो Babdya, रुसून बसू नको, घेऊन जातो, जातो घेऊन. चल ना जाऊ. हा रुसू नको ना मग, रुसू नको, जाऊ. हा हा जाऊ. आणि एवढं बारीक तोंड करायची गरज नाही बाब्या. हां Babdya, ए राजा बबी, एवढं बारीक तोंड करायची गरज नाही तुला. हां जातो घेऊन, चल जातो ना घेऊन. मग रुसायची काय गरज त्याला? दररोजचं माझं कामच आहे ते. हां बबी, ए राजा, Babdya, ए बबी, चल ना मग, चल चल चल, उठ, चल जाऊ जाऊ जाऊ. किती नाटकं, किती हक्क गाजवतोय. अरे Babdya चल उठा, चल मग, चल जाऊ दे. रुसू नको, जातो घेऊन बाळा, जातो घेऊन. हां चल उठ, चल उठ, उठ, चल उठ उठ. हा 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 काय रुसायची गरज आहे का त्याला त्याच्यात? घेऊन जातो म्हणलं जातो. एवढं रुसणं फुजणं फुगणं, काल दिवसभर रुसून बसलाय माझ्यावरती, काल घेऊन गेलो नाही म्हणून. आल्यावर बोला ना, काय व्हायना. हां बघितलं का, असं बसतं ते. इकडे तर बघ, जातो ना घेऊन. ते बघ काय का, तुझ्यापेक्षा ते लहान पोरं बरे रे. ते अंगाला हात सुद्धा लावून देत नाही, बघितलं का?
एवढे ते नाटकं करतो. चल चल, जातो घेऊन उघड. अरे जा नाही, अरे नाही बाबा, काय जातो म्हणतोय ना घेऊन. अरे चल बाबड्या. किती रुसणं फुगणं बाहेर जाण्यासाठी, किती रुसून बसतो बाब्या. ए राजा, चल चल की जातो घेऊन. मग आता घेऊन जातोय म्हणलं तरी पण तसंच. चल उठ, चल उठ, चल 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 बाबड्या, चल उठ. अवघड परिस्थिती सारी काय.